नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Job Katta या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. जॉब कट्टाच्या एका नवीन व्हिडिओमध्ये अशाच एका नवीन भरतीबाबत नवीन अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर आज आपण बघणार आहे DRDO ASL भरती संदर्भात माहिती. तर प्रगत प्रणाली प्रयोगशाळा अंतर्गत विविध पदांच्या भरतीसाठी अधिसूचना ही प्रकाशित झालेली आहे. तर एकूण 90 जागांसाठी भरती होत आहे. पात्र आणि इच्छुक उमेदवारांना ऑफलाईन पद्धतीने अर्ज करता येणार आहे. त्यासाठी अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 7 मार्च 2024 आहे. या तारखेपर्यंत तुम्हाला अर्ज करायचा आहे. मित्रांनो, या पदासाठी आवश्यक असणारी शैक्षणिक पात्रता, वयोमर्यादा, वेतनश्रेणी, परीक्षा फी आणि नोकरीचे ठिकाण तसेच अर्ज करण्याची प्रक्रिया या सर्व गोष्टींची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. पात्र आणि इच्छुक उमेदवारांनी अर्ज करण्याआधी जाहिरात काळजीपूर्वक वाचूनच अर्ज करावा. तेव्हा व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. आपल्या Job Katta या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर Job Katta या चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे नोटिफिकेशन बेल ऑन करायला विसरू नका, अशाच नोकरी संदर्भातील नवीन व्हिडिओज रोज बघण्यासाठी. चला तर मग, कुठलाही वेळ वाया न घालवता आजच्या भरतीबाबतच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर यामध्ये भरले जाणारे पदाचे नाव आहे ग्रॅज्युएट अप्रेंटिस. यासाठी एकूण जागा असणार आहे 15. सेकंड आहे तुमचं टेक्निशियन डिप्लोमा ॲप्रेंटिस. यासाठी एकूण जागा आहे 10. आणि थर्ड आहे ट्रेड ITI apprentice. यासाठी एकूण जागा असणार आहे 65. तर यासाठी तुम्हाला शैक्षणिक पात्रता लागणार आहे. ग्रॅज्युएट ॲप्रेंटिससाठी degree in mechanical engineer. Second आहे तुम्हाला degree in electrical engineer, electrical and electronics engineering, electronics and communication engineering. Second आहे तुमचं टेक्निशियन डिप्लोमा ॲप्रेंटिस. यासाठी तुम्हाला शैक्षणिक पात्रता लागणार आहे कोणत्याही शाखेतील मेकॅनिकल इंजिनिअरिंग पदवी आणि diploma electrical engineering, electrical and electronics engineering, electronics and communication engineering and electronics engineering. Third आहे तुमचं ट्रेड ITI apprentice. यासाठी पात्रता लागणार आहे तुम्हाला मान्यताप्राप्त संस्थेतून संबंधित ट्रेड संबंधित ITI, fitter, ITI electrician, electronic mechanic, turner, COPA machinist. Offline पद्धतीने अर्ज करायचा आहे मित्रांनो. वेतन श्रेणी ही तुम्हाला नियमानुसार राहणार आहे. तर नोकरी स्थान हे तुम्हाला हैदराबादमध्ये असणार आहे. यासाठी अर्ज पाठवण्याचा पत्ता आहे संचालक, प्रगत प्रणाली प्रयोगशाळा म्हणजेच ASL, Kanchbagh PO, Hyderabad 500058. या पत्त्यावर तुम्ही ऑफलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 7 मार्च 2024 आहे. या तारखेपर्यंत तुम्हाला अर्ज करायचा आहे.
ऑफलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. त्यासाठी संबंधित पत्त्यावर अर्ज पाठवणे आवश्यक आहे, दिलेल्या पत्त्यावर.
अर्जासोबत आवश्यक ते सर्व कागदपत्रे आणि प्रमाणपत्रे जोडायची आहे. अपूर्ण माहितीसह अर्ज जमा केल्यास उमेदवार अपात्र ठरेल. 7 मार्च 2024पर्यंत शेवटची तारीख आहे ही अर्ज करण्याची. या तारखेपर्यंत तुम्हाला अर्ज करायचा आहे मित्रांनो. सविस्तर माहितीसाठी जाहिरात पूर्ण बघावी आणि अशा प्रकारे आपण DRDO संबंधित जी भरती निघालेली आहे त्या भरतीबाबत आपण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये बघितलेली आहे. तेव्हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या जॉब कट्टा या चॅनलला जर तुम्ही नवीन असाल आणि अजूनही चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर जाऊन सबस्क्राईब करा आणि बाजूची नोटिफिकेशन बेल ऑन करायला विसरू नका. या भरतीबाबत तुमच्या ज्या काही समस्या असतील कमेंट करून नक्की सांगा. तर भेटूया अशाच नोकरी संदर्भातील पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.